Shirish Kamane यांच्याकडून खारमजगाव संघाच्या जो खेळाडू प्रत्येक पॉईंटसाठी त्याला 100 रुपये आलेले आहेत खारमजगाव संघासाठी शिरीष कमाने यांच्याकडून.
सामन्यांच्या मध्यंतरच्या वेळी लकी ड्रॉचं ओपनिंग होणार आहे. सर्वांनी ज्यांनी ज्यांनी चिठ्ठ्या काढलेल्या आहेत त्यांचे लक्ष इथे लागलेलं आहे. लकी ड्रॉ मध्यंतरच्या वेळी आपण इथे लकी ड्रॉ करणार आहोत ओपन.
चढाई करते कुणाल. त्याला माहिती आहे वादल खारीकवाडा हा संघ सुद्धा तेवढाच बलाढ्य आहे. रायगड जिल्ह्यामध्ये नावाजलेला संघ आहे आणि या संघाबद्दल बरोबर आपल्याला जर धडक द्यायची असेल तर नक्कीच आपल्याला प्रयत्न करावे लागतील. प्रीतम हा सुद्धा एक उत्कृष्ट चढाईदार म्हणून ज्याची निवड झालेली आहे. त्याला प्रत्युत्तर विवांत. उत्कृष्ट सर्व्हिस, सुंदर पदलालित्य आणि एक चांगला टीमवर्क, चांगला फुटवर्क वादल खारीकवाडा संघाकडून नागेश माली. प्रत्युत्तर करतो ओंकार मयुरेश. आणि ओंकारला माहिती आहे की जर खारमजगाव संघाबरोबर आपल्याला लढत द्यायची असेल तर कुणाल सारख्या खेळाडूला आपल्याला निश्चितच बाद करावं लागेल. अतिशय रंगतदार खेळ, सुंदर पदलालित्य, सुंदर सर्व्हिस. चढाई करतोय ओंकार. 5 विरुद्ध 1 अशी लढत. जय बजरंग खारमजगाव विरुद्ध वादल खारीकवाडा आणि ओंकार.
सुंदर चढाई करतो तो ओंकार मेस्त्री. प्रेक्षकांनी फक्त आनंद टाळ्या वाजवून कौतुक करा, ओरडू नका बाहेरून सर्व.
सागर मेस्त्री यांच्याकडून
सुंदर.
ओंकारसाठी 100 रुपये.
सुंदर पकड.
चांगला चढाई आणि पकडा पाहायला मिळतात वादळ खारीकवाडा संघाकडून. गेल्या वर्षीचा जय बजरंग खारमजगाव विजेता संघ होता.
सागर मेस्त्री यांच्याकडून दीपेश गिरनेकर यांना 100 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
खेळाडू आहे.
हे बघा, प्रेक्षकांनी फक्त एक काम करा, खेळाडूला प्रोत्साहन, खेळाडूला आवाज देऊ नका. नवनाथ तांबोली यांच्याकडून ओंकारसाठी 200 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. खेळाडूचं कौतुक करा, मात्र त्याला आवाज देऊ नका, कारण लक्ष विचलित होतोय. 2 विरुद्ध 1 अशी लढत. ओंकार मेस्त्री.
खरोखर कौतुकास्पद असणारा हा खेळाडू ओंकार मेस्त्री. खरोखर जेवढं कौतुक करावं तेवढं थोडं.
आमच्या गावचे सिव्हिल कॉन्ट्रॅक्टर, आमच्या
धर्मेंद्र रेडियार यांच्याकडून आमच्या मंडळाला 291 देऊन गेलेले आहे. धर्मेंद्र रेडियार यांच्याकडून धन्यवाद.
आमच्या गावचे सिव्हिल कॉन्ट्रॅक्टर चिंतामणी नथुराम जासूद यांच्याकडून ओंकारसाठी 501 रुपयाची भरघोस अशी बक्षीस आलेली आहे. मंडळ त्यांचं सदस्य होणी. तसेच उद्देश पाटील आधारचे उद्देश पाटील याचकडून सुद्धा ओंकारसाठी 100 रुपयाचं बक्षीस. तसेच सिव्हिल कॉन्ट्रॅक्टर खारीकवाडा गावचे गणेश अशोक ठाकूर याचकडून सुद्धा ओंकारसाठी 500 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. बक्षिसांची खैरात. मित्रांनो, मी मगाशीच सांगितलंय की दोन्ही संघ बलाढ्य आहेत, त्यामुळे शेवटच्या मिनिटापर्यंत आपल्याला हा खेळ बघण्यासाठी निश्चितच मजा येईल. ओंकारच्या खात्यामध्ये आतापर्यंत 1400 रुपये जमा. वादळ खारीकवाडा विरुद्ध जय बजरंग खारमजगाव. भाऊ पिसाट, थोडे आपण थोडे अंतर घेऊन उभे राहा. जे खेळाडू खाली बसले, प्रेक्षक वर्ग आहे, त्यांनी कृपया करून सहकार्य करा. प्रेक्षक वारंवार ओंकार.
ओंकार मिस्त्री अतिशय सुंदर पटलालिप्त सुंदर सर्व्हिस, कोणताही धोका पत्करण्यास तयार नाही. त्याला माहिती आहे जरी आपल्याकडे काही गुणांची आघाडी असेल तरी ती निश्चितच आपल्याला त्याच्यात भर करावी लागेल, वाढ करावी लागेल. बऱ्याचशा विश्रांतीनंतर कुणाल चढाई करते वादल खारीकवाडा संघावर. सुंदर बलाढ्य शरीर यष्टी. कुणाल कांबळे अतिशय उत्कृष्ट आणि मला रिकाम असे परत त्याला प्रत्युत्तर उत्तम. प्रीतम प्रीतम कुमरोटकर वारंवार चढाई करतोय. वादल खारीकवाडा संघाचा एक गुणी खेळाडू म्हणून ज्याची ओळख या तालुक्यामध्ये. प्रेक्षकांना खेळ नक्कीच आवडतोय, साजेसा खेळ. दोन्ही संघ युक्तिवाद करत आहेत.
धर्मेंद्र होनियार यांच्याकडून सुद्धा आमच्या मंडळाला 251 रुपयाचे देणगी आलेले आहे. जोपर्यंत सामना अंतिम टप्प्यात येतो तरी सुद्धा आमच्या मंडळावर असणारे प्रेम हे सर्वांचं कमी होत नाही. कुणाल कांबळे त्यांना माहिती असेल निश्चितच काहीशा गुणाची पिछाडी आपल्याकडे असेल, हे पिछाडी घेऊन कशी काढता येईल आणि हे अंतिम सामना आहे. त्यावेळा विजयाची माळ कोणाच्या गळ्यात पडते आणि हे 3 चषक मिळणार आहेत. पुढचा चषक आहे 2 आणि सुंदर प्रकार कुणाल कांबळे बाद.
खेळाडूला करतोय तो एक अशी लढत, प्रेक्षकांच्या नजरा. 2-2-2 ची साखळी जय बजरंग खारमाजगाव संघाकडून. गेल्या वर्षीचा गतविजेता संघ असलेला खारमाजगाव संघ. आणि मला वाटतं या ठिकाणी राईट आउट. जय बजरंग खारमाजगाव संघाचा खेळाडू चढाई करते वादल खारीकवाडा संघावर. एक सुंदर सर्व्हिस, अतिशय उत्कृष्ट पक्कड म्हणून ज्याची ख्याती आहे तो विभाग.
चालू करतोय प्रीतम. 7 विरुद्ध 1 अशी लढत. 10 नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू. मी मगाशी सांगितलं की खरोखर ओंकारला जर खरी साथ देत असेल तर तो प्रीतम देतोय. उत्कृष्ट सर्व्हिस आणि त्याला प्रत्युत्तर कुणाल. जय बजरंग खारमजगाव संघाचा उंच मजबूत बांधा. अतिशय चुरस. आणि सुंदर सुंदर डिफेंडर, अतिशय सुंदर डिफेंडर दिनेश गाणार. खरोखर घेतोय, कष्ट करतो दिनेश. दिनेशला माहिती आहे की आता खरी आपली मजल या ठिकाणी दाखवावी लागेल. दिनेश खूप मेहनत घेतोय आपल्यासाठी. दिनेश गाणार जसा जे बजरंग खारमाजगाव संघामध्ये जसं हेमंत त्या ठिकाणी कामगिरी करतोय, त्याच पद्धतीची कामगिरी या ठिकाणी दिनेश करतोय. मगाशी आपण सेमीफायनल मध्ये बघितला, मिथुनला दोन वेळा त्यांनी टर्न लावला असेल असं हेमंत कांबळी जय बजरंग खारमाजगाव संघाचा. दिनेश गाणार उत्कृष्ट डिफेंडर म्हणून ज्याची ओळख आहे या पंचक्रोशीमध्ये, या तालुक्यामध्ये, त्यासाठी आमचे बुवा श्री शंकर रामचंद्र राऊत यांच्याकडून दिनेश गाणांसाठी 100 रुपयाचं बक्षीस, तसेच नवनाथ नारायण तांबोली यांच्याकडून सुद्धा दिनेशसाठी 100 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. तसेच आमचे बंधू शैलेश काशीनाथ राऊत यांच्याकडून सुद्धा दिनेश गाणांसाठी 100 रुपयाचं बक्षीस. उत्कृष्ट डिफेंडर. आणि या ठिकाणी मध्यंतर.
सामना थांबवायचा आहे.
नंतर चालू. वादळ खारीकवाडा विरुद्ध जय बजरंग खारमाजगाव. चढाई करतोय मयुरेश उलट.
या वर्षी जर जय बजरंग खारमजगाव हा अंतिम विजेता संघ ठरतोय तर जो 4-5 फुटाचा फिरता चषक आहे तो त्यांना कायमस्वरूपी देण्यात येईल. मात्र जर वादळ संघ जिंकतोय तर त्याचा या 2 वर्ष फिरता चषकाचा पुढच्या वर्षी विचार करणार आहोत.
पुन्हा एकदा प्रेक्षकांचा हिरो ठरलेला हा ओंकार मेस्त्री संपूर्ण आपल्या संघाची धुरा स्वतःवर सांभाळ घेतोय आणि सामना आपल्या बाजूने झुकवतो हा ओंकार मेस्त्री, ज्याचं नाव पंचक्रोशीतच नाही, तालुक्यात तर तो जिल्ह्यामध्ये ज्याचं नाव आहे तो खारीकवाडा संघाचा ओंकार मेस्त्री.
प्रत्युत्तर विवांत. बऱ्याचशा विश्रांतीनंतर चढाई करतोय वादळ खारीकवाडा संघावर, ज्यांनी सेमीफायनल मध्ये आपली मजल मारली होती, आपल्या संघांना बऱ्याचशा गुणांची विजय गुणांची भर करून दिली होती. तोच हा विवांत, सुंदर, चपल, चाणाक्ष आणि रिकामे हस्ते परत त्याला प्रत्युत्तर चढाई करतोय ओंकार मिस्त्री. त्याला माहिती आहे काय गुणांची आघाडी आपल्याकडे आहे आणि ती जर टिकवायची असेल तर निश्चितच आपल्याला शांत खेळावं लागेल. वर्ष 43वे नवतरुण मित्रमंडळ मजगाव, आगरी समाज मजगाव यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी या स्पर्धा संपन्न होतात. या कार्यक्रमाचे, या स्पर्धेचे अध्यक्ष संतोष गवंडी, तसेच खरोखर या ठिकाणी रंगभूमी आहे. रंगभूमी आहे आणि खरोखर आज आपण बघतो की पंचक्रोशी तालुक्यातल्या स्पर्धा जर खरोखर चांगल्या पद्धतीने जर होत असतील गेली 2 दिवस, तर तो हा आगरी समाज मजगाव. सर्व मी या समाजातील सर्व ग्रामस्थांना मी पुन्हा एकदा धन्यवाद देतोय. 5 विरुद्ध 1 अशी लढत. ओंकार मेस्त्री यांच्या खात्यामध्ये 1400 रुपये जमा आहेत. मयुरेश, त्याला माहिती आहे की काही किमती मोहरे आपले बाहेर आहेत आणि त्यांना निश्चितच आपल्याला उठवण्याचा प्रयत्न करावा लागेल. मात्र वादळ खारीकवाडा संघ कोणताही धोका पत्करण्यास तयार नाही. दीपेश गिरणेकर सारखा आणि नागेश माळी सारखा कोपरा रक्षक. प्रीतम शांत, संयमी, प्रेक्षकांचे मन जिंकणारा हा खेळाडू.
5 विरुद्ध 1 अशी लढत. पंच आपली कामगिरी चांगली चोख बजवत आहेत. पंच राम नवगरकर, पंढरीनाथ भोईर, महेश पाटील, भाऊ पिसाट. टाइम किपरचं या ठिकाणी काम बघतात भाऊ पिसाट. बऱ्याचशा विश्रांतीनंतर ज्याची उत्कृष्ट डिफेंडर म्हणून ज्याची ख्याती आहे तो हेमंत कांबळी. सुंदर शरीरयष्टी लाभलेला प्रयत्न करतोय. त्याला माहिती आहे की काही गुणांची पिछाडी आपल्याकडे आहे आणि ती भरून काढायची असेल तर निश्चितच आपल्याला प्रयत्न करावे लागतील. मात्र वादळ खारीकवाडा संघ कोणताही धोका पत्करण्यास तयार नाही. त्याला प्रत्युत्तर देतोय ओंकार. आमचे आदरणीय नथुराम तांबडकर साहेब यांच्याकडून ओंकारसाठी 100 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. तो तितकाल टाइम आउट. चढाई करतोय विभांत. विभांत भंडारी उत्कृष्ट सर्व्हिस करतोय. त्याला माहिती आहे मात्र कोणते यश नाही आणि रिकामे हस्ते परत. त्याला प्रत्युत्तर प्रीतम वारंवार चढाई करतोय. सामना संपायला शेवटची 5 मिनिट शिल्लक. 11 गुणांची आघाडी असलेला वादळ खारीकवाडा संघ, याची नोंद जय बजरंग खारमाजगाव या संघाने घ्यायची आहे. सामना संपायला शेवटची 5 मिनिट शिल्लक असताना 11 गुणांची आघाडी आहे वादळ खारीकवाडा संघाकडे. आणि उत्कृष्ट पकड दीपेश गिरणेकर. दीपेश गिरणेकर हा सुद्धा खेळाडू एक गुणी खेळाडू, नामवंत खेळाडू आहे. प्रीमियर लीग मध्ये आपण त्याला बघतो, नेहमी आपल्या पकडींच्या जोरावर तो आपल्या संघासाठी यश प्राप्त करतो. दीपेश शांत संयमी स्वभावाचा एक गुणी खेळाडू म्हणून प्रीतम. त्याला प्रत्युत्तर म्हणून देतोय, चढाई करतोय वादळ खारीकवाडा संघावर हेमंत.
हेमंत प्रयत्न करतोय, खोलवर जातोय, त्याला माहिती आहे प्रयत्न करावेच लागतील. ग्राउंड मध्ये ते बसलेले तिथे ते समोर आहेत, त्यांनी थोडे पाय पाठीमागे घ्या तुमचे प्लीज. हा, पाठीमागे व्हा, थोडे सहकार्य करा. आमचे वादल खारीकवाडा संघाचे हुकमी एक्का म्हणून ज्याची ख्याती होती ते आमचे नथुराम ठाकूर, राम ठाकूर यांच्याकडून वादल खारीकवाडा संघासाठी 500 रुपयाची बक्षीस आलेली आहे. संपूर्ण संघासाठी बक्षीस. बघा, सामना संपायला शेवटची फक्त आणि फक्त 3 मिनिट. काही गुणांच्या आघाडी असलेला वादल खारीकवाडा संघ. मयुरेश, ज्याने अतिशय उत्कृष्ट कोपरा रक्षक म्हणून ज्याने सेमीफायनल मध्ये ज्याने मजल मारली होती, तो मयुरेश मात्र थोडा नाराज दिसतोय. थोडा डॅमेज झालेला आहे, दुखापत झालेली आहे त्याला. सामना संपायला शेवटची काही मिनिटं आणि मला वाटतं या ठिकाणी वादल खारीकवाडा संघ या ठिकाणी प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरलेला आहे.